सुरुवातीला ओला व नंतरच्या कोरड्या दुष्काळामुळे संपूर्ण शेतपिके वाया गेली आणि उरल्या सुरल्या पिकांची अवकाळी पावसामुळे नासाडी झाली. यावर्षीच्या खरीप हंगामात काहीच पिकले नसल्याने प्रशासनानेही अठ्ठेचाळीस पैसे आणेवारी काढली. मात्र असे असतानाही मानोरा तालुक्यासह वाशिम जिल्ह्यात राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केला नाही. सरकारच्या या अन्यायाविरुद्ध संतप्त शेतकऱ्यांचा सोटा मोर्चा आज मानोरा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी तिघाडी सरकारवर घणाघात करीत शिंदे फडणवीस शेतकऱ्यांशी बेईमानी कराल तर याद राखा असा इशारा देवानंद पवार यांनी सरकारला दिला. काँग्रेसच्या पुढाकारात निघालेल्या शेतकऱ्यांच्या या सोटा मोर्चात मानोरा तालुक्यातील महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष पूर्ण शक्तीने सहभागी झाले. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता पंचायत समिती कार्यालयापासून सोटा मोर्चाला सुरुवात झाली. सरकारने सरसकट दुष्काळ जाहीर करावा, सोयाबीनला पन्नास हजार, कापसाला पंच्याहत्तर हजार रुपये हेक्टरी मदत, नुकसानग्रस्तांना पीक विम्याचा लाभ, शेतकऱ्यांचे थकीत कर्जमाफ, बेघरांना घरासाठी जमिनीचे पट्टे देण्याची मागणी देवानंद पवार यांनी केली. यावेळी शिवसेना उबाठाचे नेते माजी मंत्री संजय देशमुख यांनीही सरकारवर हल्ला चढविला. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनीही सरकारची लक्तरे वेशीवर टांगली. आमदार अमित झनक, शिवसेनेचे अनिल राठोड, राष्ट्रवादीचे अरविंद पाटील इंगोले यांनीही शेतकऱ्यांच्या व्यथा मांडून सरकारवर घणाघात केला. या मोर्चात बलदेव महाराज, दिलीप सरनाईक, दिलीप भोजराज, चंद्रकांत गोटे, वैभव सरनाईक, शेतकरी नेते गजानन अहमदाबादकर, रवींद्र पवार, काशीराम राठोड, नंदाताई गनोद, इफ्तेखार पटेल, गजानन राठोड, अमोल तरोडकर, नंदाताई ताडे, वसंतराव भगत, हाफिज खान, बरखा बेग यांच्यासह महाआघाडीचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.